मळगाव रेल्वे स्थानक येथील सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन या कोनशिलेला येत्या सत्तावीस जून रोजी तब्बल दहा वर्ष पूर्ण होत आहेत. मात्र या दहा वर्षात हे टर्मिनस काही सावंतवाडीकरांना दिसलं नाही. तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या या टर्मिनसचं नेमकं झालं तरी काय, हा प्रश्न सावंतवाडीकरांना पडला आहे. पाहूयात. त्यामुळे सावंतवाडीकरांना नेत्यांनी फसवलं, टर्मिनसचं भिजत घोंगडं म्हणायची वेळ आली आहे. तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते व तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली कोकण रेल्वे कॉर्पोरेशननं सावंतवाडी रेल्वे टर्मिनस भूमिपूजनाचा इव्हेंट धूमधडाक्यात साजरा केला. मात्र मागच्या दहा वर्षात हे टर्मिनस काही सावंतवाडीकरांना दिसलं नाही. ही कोनशिला देखील मागील नऊ वर्ष अकरा महिने चोवीस दिवस धूळ खात पडली आहे. नुकत्याच झालेल्या सुशोभीकरणात तर ती लपली गेली. त्यामुळे सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन हा एक पॉलिटिकल इव्हेंट होता की काय, असा प्रश्न आता पडू लागलाय. आज तगायत हे टर्मिनस पूर्ण नाही, अस्तित्वात नाही. कोकण रेल्वे प्रवासी संघटनेनं याबाबत कित्येकदा आवाज उठवला, मात्र आश्वासनांशिवाय हाती काही झालं नाही. आंदोलन उपोषण करूनही पदरी काही पडलं नाही. केवळ बोळवण करण्याचा प्रकार केला जात आहे. त्यामुळे सावंतवाडी टर्मिनसबाबत या इव्हेंटला अध्यक्षस्थानी लाभलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठोस भूमिका घ्यावी व विषय मार्गी लावावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.